उत्तम नगर परिसरात सनराइज् सायन्स इन्स्टिट्यूट व व्हिक्ट्री फिटनेस यांच्या संयुक्त विद्यमाने यावर्षी देखील गणपती बाप्पाच्या विसर्जन मिरवणुकीचे आयोजन मोठ्या थाटामाटात करण्यात आले. गेल्या अनेक वर्षांपासून या दोन्ही संस्थांच्या वतीने गणेशोत्सव साजरा करण्याची परंपरा असून यावर्षीही तोच उत्साह कायम राखण्यात आला. गणेशोत्सवाच्या दहा दिवसात विद्यार्थ्यांसाठी विविध उपक्रमांचे आयोजन देखील करण्यात आले होते. यात स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रम तसेच समाज प्रबोधनपर का उपक्रमांचा समावेश होता. सनराइज् सायन्स इन्स्टिट्यूटचे संचालक समाधान नागरे व व्हिक्ट्री फिटनेसचे संचालक राम काळे यांच्या मार्गदर्शनाखाली उत्सवाचे सर्व नियोजन करण्यात आले. गणपती बाप्पाच्या विसर्जनावेळी विद्यार्थ्यांनी तसेच जिममधील युवक युवतींनी उत्साहाने सहभाग घेतला. गाण्यांच्या तालावर नाचत, ढोल ताशांच्या गजरात आणि गणपती बाप्पा मोरयाच्या घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. विसर्जन मिरवणुकीत मुलींचाही मोठा सहभाग यामुळे बघायला मिळाला.
हे महे होळीवाले दादा, तुम्ही होळी जरा धाव, मला निरोप जरा सांगा. या किनारी जाईन का, निरोप मला देईन का होळी?
चला आतवरती. आज जो सण आपल्या राजामुळे साजरा.
मिरवणुकीच्या दरम्यान सर्वत्र भक्तिमय व उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. गणेश भक्तांनी बाप्पाचे दर्शन घेत निरोप दिला. शेवटच्या आरतीनंतर भावपूर्ण वातावरणात गणरायाला निरोप देण्यात आला. विसर्जन सोहळ्यानंतर सर्व उपस्थितांना प्रसादाचे वाटप देखील करण्यात आले. या संपूर्ण उत्सवाचे वैशिष्ट्य म्हणजे इन्स्टिट्यूट व जिम मधील विद्यार्थी वर्गाने सर्व जबाबदाऱ्या सांभाळून उत्सवाचे यशस्वी आयोजन केले. स्थानिक नागरिकांनी देखील मोठ्या संख्येने हजेरी लावून या विसर्जन मिरवणुकीचा आनंद लुटलाय.
गेल्या भरपूर वर्षापासून गणपती उत्सव खूप छान प्रकारे साजरा करतो. या उत्सवामध्ये सर्व मेंबर्स, सर्व क्लासचे स्टुडंट यांचा सहभाग खूप चांगला प्रकारे असतो. या तुम्ही आता जर बघत असाल तर बाजूला जेवढे पण आपले जे गणेश भक्त आहे ते पण आपल्याला जॉईंट होत आहे. त्यांचं खूप चांगल्या प्रकारे आपलं सहकार्य भेटतं. याच्यातून स एकच भावना स साजत होती की गणपती उत्सव खूप चांगल्या प्रकारे साजरा होतो.
व्हिक्ट्री फिटनेस जिम आणि सनराइज सायन्स इन्स्टिट्यूटच्या वतीनं गणपती बाप्पाचा विसर्जन सोहळा आपण साजरा करत आहोत. सर्व बाळगोपाळ, विद्यार्थी मित्र, पालक तसंच ना सर्व जिमच्या मेंबर्सनी खूप आनंदाने, उत्साहाने हा साजरा गणपती उत्सव दहा दिवस साजरा केला. या दहा दिवसाच्या दरम्यान बऱ्याच वेगवेगळ्या स्पर्धा झाल्या. स्पर्धेमध्ये जे- विजेत्या मुलांना, अ, त्याच्यानंतर जे पार्टिसिपेंट होते त्यांना बक्षीस देण्यात आलं. या जसं जल्लोषात, आनंदात आणि खूप उत्साहात हा गणपती उत्सव साजरा झाला, त्याचप्रमाणे पुढच्या वर्षी साजरा करू. धन्यवाद. गणपती बाप्पा!
मग साजरा.
हे होळीवाले दादा, ही होळी जरा थांब, मला निरोप जरा सांगा. या किनारी जाईन का, निरोप मला देईन का, होळी ये सणाला नेन का या किनारी.
आपण पाहतात महाराष्ट्र चोवीस न्यूज, डिजिटल युगाचं निर्भीड व्यासपीठ.